आहो. मागच्या 24 तासांमध्ये विदर्भात काही भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. त्याच काळात मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसंच कोकण किनारपट्टीचा भागात सुद्धा पाऊस वाढलेला दिसतोय आपल्याला. सध्या एक तीव्र कमी दाबाचा क्षेत्र इकडे रायपूर आणि त्याचा आसपासच्या भागावर बनलेला आहे. एक सर्क्युलेशन सध्या सेंट्रल मध्य प्रदेशच्या भागावर आहे. इथून राजस्थानपासून तर सेंट्रल मध्य प्रदेश होत तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत एक ट्रफ बनलेली आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये आज दिवसभरात काही जिल्ह्यांमध्ये खास करून विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अतिपूर्वी भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा काही भागात मुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा पुढच्या 24 तासांमध्ये असणार आहे. मित्रांनो, सकाळचे 8:30 वाजत आहेत आणि सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाइट इमेज तुम्हाला दाखवली तर सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता नागपूर आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये हलके पाऊस देणारे ढग दिसत आहेत आपल्याला. भंडाऱ्याच्या भागात आणि गोंदियामध्ये सुद्धा हलके पाऊस देणारे ढग दिसत आहेत. तुरळक ठिकाणी हलके पावसाचे थेंब पडत असतील या भागामध्ये अशी शक्यता आपल्याला दिसत आहे पुढच्या काही तासांमध्ये. तसंच नंदुरबार, धुळे आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग हलकेसे आपल्याला दिसत आहेत. तसंच आपण जर इकडे नंदुरबारचा भाग बघितला आणि बीडचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. धाराशिवच्या भागात सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. आणि जर आपण इकडे खालचा भाग बघितला, सोलापूर आणि सांगलीचा आसपासचा भाग, लातूरचा आसपासचा भाग, तर या भागामध्ये सुद्धा एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आपल्याला दिसत आहे. इकडे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये रायगड आणि सिंधुदुर्गमध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण, तर अति पश्चिम भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. इकडे पुण्यामध्ये ढगाळ वातावरण आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण आहे, अहिल्यानगरमध्ये ढगाळ वातावरण आहे. तसंच जळगावच्या भागात सकाळपासून ढगाळ वातावरण दिसत आहे. पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला आणि इकडे यवतमाळतील अति पश्चिमी भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. परभणी आणि हिंगोलीच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत आणि पुढच्या काही तासांमध्ये मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाजा इथून पुढे आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, पुढच्या 24 तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर मी तुम्हाला हवामान अंदाज सांगितला तर पुढच्या 24 तासांमध्ये जर आपण विदर्भाचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर पुढच्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे अशी शक्यता विदर्भातील संपूर्ण भागामध्ये असणार आहे. भंडारापासून गोंदिया, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली संपूर्ण भागामध्ये अनेक भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा पुढच्या 24 तासांमध्ये असणार आहे अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. या व्यतिरिक्त जर आपण मराठवाड्याचा भाग बघितला, जर आपण मराठवाड्याचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर मराठवाड्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे. यामध्ये बुलढाण्यातील अतिपूर्वी भाग आणि पश्चिमी भागसुद्धा, तसंच इकडे छत्रपती संभाजीनगर आणि जर इकडे अहिल्यानगरचा अतिपूर्वी भाग बघितला आपण तर या भागामध्ये सोलापूरचा अतिपूर्वी भागामध्ये आणि उत्तर पूर्वी भागामध्ये तसंच धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागात सुद्धा आज काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा पुढच्या 24 तासांमध्ये आपल्याला दिसत आहे. तसंच आपण उत्तर मध्य महाराष्ट्राचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये पुढच्या 24 तासांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या किंवा मध्यम पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. यामध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे तसंच इकडे नाशिक याचा भागात तुरळक ठिकाणी हलका किंवा मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पुढच्या 24 तासात पाहायला भेटू शकतात.